नाही.
असं
आमचे शेतकरी वाऱ्या वाऱ्यावरती आलेत. एक लाख शेतकरी बाजूच्या मतदारसंघामधले बसले, तिकडे अडीच हजार बसलेत. याच्यावरती विषय चालू.
नाही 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 आपले सुद्धा अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव हजार शेतकरी आहेत आपले.
वक्तृत्व स्पर्धा तुम्हाला इंटरेस्ट असेल, आम्हाला नाही. कोणाला बोलताय वक्तृत्व स्पर्धा? तुम्ही आम्हाला उचकावताय का की आम्ही लॉ अँड ऑर्डर हातात घ्यावी आणि मग तुम्ही क्रांती करावी?
अठ्ठ्याण्णव हजार शेतकरी आहेत. नाही नाही, असं काही विनाकारण तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
बघ, उद्या तुम्ही पण रिटायर व्हाल, तुम्हाला पण हे दिवस येऊ शकतात.
शेतकरी सगळेच अधिकारी पण
तुम्हाला पण उद्या दिवस येऊ शकतात, हेही रिटायर होतील. हे बघा, इथं ब्रिटिशांचं शासन नाही, इथं आपल्या देशात आपलं शासन आहे, लोकशाहीचं शासन आहे इकडे.
अधिकारी पण शेतकरी आहे, शंभर शंभर एकर लावलेली आहे. थांबा थांबा थोडं थांब.
ठीक आहे, हे काय तुम्ही ब्रिटिशांसारखं ब्रिटिशांसारखं वागू नका.
अहो तुम्ही शेतकऱ्याचे दाखवा, तुम्ही ते ऐकून घ्या. तुम्ही जास्तच सांगू लागला साहेब काही पण.
नाही नाही, थांबा एक मिनिट.
मग वक्तृत्व स्पर्धा चालली.
आम्ही काही तर काय आनंदानं आलो
जे
हे बघा, हे अशा पद्धतीचं बोलणं योग्य नाही.
काही आम्हाला काम नाही घरी काही.
वक्तृत्व स्पर्धा चालली आहे का म्हणे?
सगळ्या समिती ज्या वेळेस आपण नुकसान झालेलं आहे सगळ्या समिती.
वक्तृत्व स्पर्धा काय चालायची? ए बाबा, यांना काय करायचं नाही, मी बसलोय. पोलीस प्रशासनाला जे करायचं पोलीस, आम्हाला उचलून घेऊन जायचं, उचलून घेऊन जा. तुम्हाला तेच करायचं आहे का? टाका सगळे सगळे आतमध्ये, सगळे सगळे चालत
हा, चला मध्ये जाऊ द्या.
अरे धमकायचं काय काय चाललंय? आणि इन्स्टिगेट करतायत, म्हणजे उचकावतायत की ह्यांनी काहीतरी बोललं पाहिजे आणि मग हा बोलला की आपण याचा कार्यक्रम करू. कसले रे तुम्ही? तुम्ही पण रिटायर होणार उद्या.
बागायत बागायत मध्ये पण मक्का लावलेली आहे ना, तुम्हाला सोपं आहे का?
तुम्ही रिटायर काय लंडनला थोडी जाणार आहे.
बागायत मध्ये पण तुम्ही मक्का लावली ना, मक्का लावली नाही तुम्ही बागायत मध्ये, तुम्हाला वगळत नाही ना.
बोलायचं नाही, टेक्निकली मी बोलतोय तर टेक्निकली तुम्ही उत्तर देत नाही ना. वक्तृत्व स्पर्धा हा शब्द कशाबद्दल काढलाय?
पण तुम्ही चुकीचं असं दुसरं
योग्य नाही ना हे.
बागायत मध्ये वगळलं तुम्हाला, कपाशीत वगळलं तुम्हाला,
विषय दुसरीकडे नका नेऊ नका.
तुम्ही कशाला नेताय?
मक्कात पण वगळलं.
आम्ही आमच्या हक्कासाठी आलोय, वक्तृत्व स्पर्धा करायला नाही आलोय.
साहेब तुम्ही त्याला तुम्ही तो म्हणजे ब- दुसऱ्या शब्दात काढताय काही.
आम्ही आमचा हक्क मागायला आलोय, जो आमचा टेक्निकल हक्क आहे. बरं, तुम्ही म्हणताय पात्र पण आहे.
आम्हाला तुम्ही दोष धरता.
मी तुम्हाला ज्यावेळेस बोलत होतो.
ही योग्य गोष्ट नाहीये. तुम्हाला आमच्यावरती काय कारवाई करायची तुम्ही करू शकता, ठीक आहे, आमचं काही म्हणणं नाही. पण हे अशा पद्धतीने हे योग्य नाहीये.
आम्हाला असं मरणच आहे आता. आम्हाला पैसे कोरडोला आम्हाला तेरा हजार पाचशे मिळणारे, बागायतला चाळीस पन्नास हजार रुपये मिळाले असते, ते पण मिळत नाही आणि मागचे पण गेले आमचे पैसे.
आणि वक्तृत्व स्पर्धा वगैरे हे शब्द ना, हे शब्द प्लीज वापरू नका, प्लीज वापरू नका.
अरे बागायत मध्ये मक्का लावले ना तुम्ही,
हे मी सगळ्यांसमोर सांगतोय, ठीक आहे, पोलिसांच्या समोर सांगतोय, तहसीलदारांच्या समोर सांगतोय. आता आज तारीख काय आहे? एक जानेवारी, ठीक आहे. यांनी पंधरा फेब्रुवारी पर्यंत पैसे जर नाही दिले, ठीक आहे, तुम्ही कोणीच यायचं नाही आणि मी पण इथे येणार नाही. पण मी आत्मदहन करून टाकीन, मी मारून टाकीन स्वतः, मी मारून टाकीन स्वतः.
करून देणार नाही दादा आम्ही तुम्हाला.
नाही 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 नाही
मला काही पडलेलं नाहीये. एक मिनिट, एक मिनिट. यांनी इलेक्शन चोरली ना, नेली ना ती विधानसभा तिकडे चोरून, मग पैसे तर चोरा ना, ते पैसे पण चोरता का तुम्ही? इलेक्शन चोरली, बस झालं ना. एन्जॉय करताय, लाईफ एन्जॉय करताय, गुलाम झालाय तुम्ही युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकाचे, ठीक आहे, व्हा ना गुलाम. इतकी गुलामगिरी मला नाही सहन होणार. मी जीव देऊन टाकीन आणि जबाबदारी पोलीस प्रशासनाची आणि तहसीलची राहील. काय गुन्हे दाखल करायचे ते करा.
दादा आम्ही तुम्हाला करू देणार नाही,
चाललोय आज, पण पंधरा, एक मिनिट थांबा, पंधरा फेब्रुवारीला माझे पैसे शेतकऱ्यांना नाही भेटले ना, मी स्वतःचा जीव देऊन टाकेन. हे शब्द लक्षात ठेवा. जबाबदारी पोलीस प्रशासनाची आणि तहसीलची राहील.
नाही.
काय कळवायचं ते कळवा. पंधरा फेब्रुवारी डेडलाईन देतोय, नाही तर मी कोणालाही काहीही सांगणार नाही. सांगेन की गोव्याला सुट्टी करायला चाललोय, तिकडे जीव देऊन टाकेन. हा माझा शब्द लक्षात ठेवा.
आम्ही देऊ देणार नाही दादा.
नाही, हे तुम्ही पण लक्षात ठेवा. हे चला आता, बस चला चला, असं ना, चलो, ये भी बात हो गई. आणि करून दाखवीन मी काय करू शकतो आणि माझं आत्मबळ काय आहे हे काही सिद्ध व्हायचं राहिलेलं नाही. तुम्ही लोकशाही चोरताय, चोरा, तरी पण आम्ही ब्र शब्द काढत नाही तोंडात, पण पैसे तर द्या आमच्या हक्काचे. चला, ते पण चोरायचं तुम्हाला आणि काहीतरी वक्तृत्व स्पर्धा असल्या गोष्टी बोलायच्या.
का तर तुम्ही तहसीलदार कोण विचारतो? सगळ्यात खालचा ऑथॉरिटी आहे तहसीलदार. आम्हाला माहित नाही, आम्ही पण आमदार राहिलेली माणसं आहे. मुख्य सचिव नीट वागतो आमच्याशी, तो नाही बोलत वक्तृत्व स्पर्धा. तुम्ही कुठे? अतिरिक्त मुख्य सचिव, मुख्य सचिव हे नीट वागतात आमच्याशी. टॉप लेवलचे ब्युरोक्रॅट्स नीट बोलतात. तुम्ही कुठे? Where are you? What is your position? बात करताय. चला, छत्रपती शिवाजी.
हर्षवर्धन दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.